जय हिंद. मुबारक शेख नाव आहे माझं. जस्ट एक प्रेस कॉन्फरन्स झाली, याच्यामध्ये नेत्यांवर, पोलिसांवर खूप गंभीर आरोप करण्यात आले आहे, महानगरपालिकांवर. चला, आपण यांच्याशी बोलूया आणि जाणून घेऊया नेमकं काय प्रकरण आहे आणि कोणाकोणावर आरोप केले आहे आणि कशामुळे केले आहे. काय नाव आहे ताई तुमचं? काय झालं त्या दिवशी आणि तुम्ही आरोप केले आहे पोलिसांवर, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यावर आणि नेत्यांवर, काय आहे नेमकं प्रकरण काय?
सर, प्रकरण एका छोट्याशा जागेच्या वादावरून झालं, पण ते वाढता वाढता इतकं वाढत गेलं की नंतर जनतेने, आमच्या शेजारच्यांनी मागणी केली की आमच्या अंगणातून रस्ता पाहिजे त्यांना. ज्याचे रस्ते त्याला असताना सुद्धा आम्हाला आमच्या अंगणातून त्यांना रस्ता पाहिजे, याच्यासाठी त्यांनी आमच्या मागे तगादा लावला. ह्या तगाद्याला कंटाळून आम्ही रीतसर काही न बोलता पोलीस स्टेशनला, महानगरपालिकेला वारंवार तक्रारी दिलेल्या आहेत, पण त्याचं काहीही उत्तर आम्हाला मिळालं नाही. त्याच्यानंतर 6/11/2025ला नगरपालिकावाले आमच्या घरी आले, अतिक्रमण विभागाचे लोक. त्याच्यामध्ये शुभम वरगट आले, आकाश भुसे आणि वार्डातले सर्व इतर नागरिक जमा होऊन आमच्या घराची तोडफोड केली. आमच्या अंगणामध्ये जितकं सामान आमचं टाकलेलं होतं, सगळं सामानाची उद्ध्वस्त केली. आम्हा दोघाही पती पत्नीला आणि मुलाला मारलं त्यांनी एवढ्यांनी घेराव घालून. त्याच्यामध्ये आकाश भुसे, शोभा चौधरी, अमोल चौधरी, दयाराम अंबादे, मालन अंबादे, सीमा गेडाम, प्रीतम गेडाम, विपुल मंडल, त्याची पत्नी, नागेश, त्याची पत्नी आणि रस्ता बनवणारा गोपाल मजुमदार आणि वार्डातील इतर नागरिकसुद्धा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होते आणि या सगळ्यांनी आम्हाला मारहाण केली. पोलीस जागेवर हजर असून सुद्धा आम्हाला कुठलीही मदत त्यांनी दिलेली नाही आहे. आणि
आमच्यासोबत अजून त्यांचे हजबंड पण आहे.
तसंच त्यांनी आम्हाला जेव्हापासून हा वाद सुरू होत आहे तेव्हापासनं जातीवाचक शिवीगाळ फार चालू आहे की महार जातीचे म्हणून हिणवतात, जातीसाठी माती खातात, ते महार आमच्या वार्डामध्ये कसे राहायला आले, यांना आम्ही कसं राहू देणार, हे महार आमच्या वार्डामध्ये पाहिजे नाही, हे सगळं आमचं सत्यानाश करायला आले, असे म्हणून ते शोभा चौधरी, अमोल चौधरी हे दोघे शिवीगाळ करत असतात, नेहमी शिवीगाळ करत असतात आम्हाला. पण आम्ही ते जास्तीचे लोक असल्यामुळं आम्ही एकटे पडलो, त्यामुळे आम्ही काही बोलू शकत नाही. त्याकरिता आम्ही वारंवार नगरपालिकेकडे तसेच पोलीस स्टेशनला सुद्धा तक्रारी वारंवार केलेल्या आहेत, पण कोणीही येऊन बघितलं नाही. आले असतील तरी ते समजूत काढून चालले गेले. त्यांना काहीच कारवाई त्यांच्यावर झालेली नाही किंवा काहीच ॲक्शन घेतलं नाही पोलिसांनी. त्यांना आम्हालाच शेवटी आम्हालाच गुन्हेगार ठरवत आहे.
आपल्यासोबत त्यांचे हजबंड पण आहे. दादा, काय म्हणाल, लोक जातीवाचक शब्दानं तुम्हाला बोलतात आणि सगळे लोक येऊन तुम्हाला मारतात, काय नेमकं प्रकरण काय झालं?
आपल्या माहितीस आम्ही 2010-11 मध्ये ही जागा घेतलेली आहे आणि जागा घेऊन आज जवळपास 16 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्या ठिकाणी मागील मी 15 वर्षांपासून राहतो आहे.
1 जानेवारी 2025ला मला रामाई आवास योजना अंतर्गत जे घरकुल आलं हे 2022-23 मध्ये आलं आणि ती सुरुवात मी 2025 मध्ये सुरू केली. 1 जानेवारी 2025 सुरू केली. जसं जसं माझं बांधकाम वाढत गेलं तसं तसं या लोकांच्या नजरा, जलनपणा चालू झालं. एक छोटीशी गल्ली माझ्या पूर्व दिशेला 1.5 फुटाची गल्ली घर बांधताना सोडलेला आहे, दक्षिण दिशेला 1.5 फूट जागा सोडलेली आहे, पश्चिम दिशेला 1.5 फूट जागा सोडलेली आहे, म्हणजे चारही बाजूला माझी जागा सोडलेली आहे. आणि समोर जे माझी जागा आहे, अंगण आहे, या अंगणामध्ये माझं अंगण आहे, 13 बाय 15चं अंगण आहे जवळपास. या अंगणातून रस्ता पाहिजे म्हणून यांनी हा तगादा लावला. या तगाद्याला कंटाळून मी महानगरपालिका, पोलीस स्टेशन, तहसीलदार, SDPO, जिल्हाधिकारी या सगळ्यांना निवेदन दिलं. हे निवेदन देऊनही माझा कुठलाही फायदा झालेला नाही. शेवटी मला काय झालं, 23 जून 2025ला परत माझ्याकडे महानगरपालिका आली आणि माझं पूर्ण जे झोपडी बांधलेली होती ती झोपडी तोडून टाकली.
किती नुकसान झालं तुमचं?
सर, आतापर्यंत माझं जवळपास 2.5 लाखाचं नुकसान झालेलं आहे. कारण मी माझ्या घरामध्ये असतो तर माझा किराया वाचला असता. आज मला सगळं तोडून टाकलं महानगरपालिकेने.
महानगरपालिकेनं संपूर्ण तोडून दिलं. कोणते अधिकारी होते महानगरपालिका?
महानगरपालिकेला कंत्राटी बेसिकवर जो शुभम वरगट आहे तो आहे तिथे, आणि त्याच्यासोबत जो आमच्या वार्डातला जो भाजपचा, स्वतःला म्हणतो की मी भाजपचा पदाधिकारी आहे, माझी पोस्ट खूप मोठी आहे, तुम्ही काही करू शकत नाही, तुम्ही नालायक लोक आहे, तुम्ही महार आहे, साल्या मादरचोदा तुम्ही एकट्यात भेटा, आम्ही तोडून टाकू, आमच्याकडे 100 लोक आहे, तू एकटा काय करणार. याच्यामध्ये मुख्य आरोपी जे आहे शोभा चौधरी, अमोल चौधरी, आकाश ठुसे आणि वार्डातील इतर लोक, प्रत्येकाचे नाव मला आठवत नाही. त्याच्यामुळे या लोकांचं संगनमत वाढलेलं आहे. काल 6/11/2024ला सायंकाळी जवळपास 5-5:30च्या दरम्यान मी घरी आलो. माझी पत्नी आणि मुलगा एकटाच घरी होता. मला पत्नीने फोन केला 4:30 वाजता की महानगरपालिकेचे काही लोक आलेले आहे. मी म्हटलं तुमच्याकडे महानगरपालिकेचे लोक आहे, आपल्याला कोर्टातून आपण जी दाद मागलेली आहे ते सध्या पत्र आहे, ते पत्र त्यांना दाखवा आणि समजून सांगा की आम्ही कोर्टात गेलेलो आहे, तुम्ही ज्या कामासाठी आलेले आहे हे काम थांबवा. तरी पण ते काही न ऐकता ते आमच्या घर पूर्ण तोडून टाकलं.
कोर्टाला मानत नाही असं म्हटलं का काही?
वरगटनी सरळ म्हटलं ना, मला या कोर्टाशी काही देणं घेणं नाही आहे, तो माझा प्रश्न आहे, तो प्रश्न माझा आहे, कोर्ट मला माहित नाही हा, असं म्हटलं त्यांनी.
असं म्हटलं.
आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे त्याची पण, आज पण सगळे व्हिडिओ फोटो आमच्याकडे रेकॉर्डिंग मध्ये आहे. तुम्हाला पण माहित आहे, मी पत्रकार स्वतः आहे, मलाही माहित आहे की मी व्हिडिओ दुसरा व्यक्ती कोणी शूटिंग करू शकत नाही. मी स्वतःच्या हाताने मी शूट केला आहे, माझा तिथं आवाज आहे आणि हे सगळं मी सोशल मीडियात दिलेलं आहे. काही मीडियाने उचललं, काही मीडिया नाही. मी 24 चॅनलचा आभारी आहे, कारण त्यांनी माझी पहिली बातमी लावली. नंतर भारत न्यूज चॅनल आहे, त्यांनी पण एक बातमी लावली. बाकी अनेक लोक आता फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून मी आवाहन पण केलं होतं 2 महिन्याआधी की आमच्या जीवनात धोका आहे. ज्याप्रमाणे भंडारा येथील भोतमांगे परिवार एक छोट्याशा छोट्याशा धुऱ्यामुळे वाद झाला आणि तो वाद अशाच प्रकारे विकोपाला गेला आणि आज भोतमांगे परिवार हा उद्ध्वस्त झाला. त्याचप्रमाणे आमची पत्रकार गौरी लंकेश, तिचा सुद्धा अशाच प्रकारे बळी गेला. त्याचप्रमाणे अंधश्रद्धा निवारणचे नरेंद्र दाभोळकर, अशाच प्रकारे हमले झाले. हमला घडवून आणणारे त्यांच्या डोक्यात फक्त एकच राहते की यांना आपल्याला मारणे आहे. मी खूप मोठा व्यक्ती नाही, खूप मोठा काही सामाजिक कार्यकर्ता नाही, एक सामान्य परिवारातला आहे. हॉबी म्हणून पत्रकारिता करतो. पत्रकाराला कुठलाही पगार नाही आहे. फक्त आपण एखाद्याचं प्रकरण जे आहे ते आपल्याला कसं उघडकीस आलं पाहिजे यासाठी आपण 24 तास काम करत असतो. या लोकांवर जे गुंडागर्दी करतायत, जे मॉब तयार करतायत, यांच्यावर जेवढी कारवाई करता येईल, कठोर कारवाई करता येईल, अशा व्यक्तीवर कठोर कारवाई करणे, त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करणे. आम्ही पोलीस स्टेशनला वारंवार सांगतो, 112ला पण सांगतो, पण 112 कधी येतच नाही. आता काल माझ्या घराजवळ, माझ्या घराला पूर्ण लोकांनी घेरलेलं होतं, जवळपास 50-60 लोक होते, मागे पुढे समोर. मादरचोदावा निघा साल्या, मादरचोदावा निघा, घराच्या बाहेर निघा, तुझे बायकोले बाहेर काढ, तुझा 12 वर्षाचा पोरगा आहे, तेरे को तो एक ही औलाद है ना बोले, उसको बाहर निकालो, देखता हूँ मैं क्या करता बोले. असे ह्या 40 लोकांनी म्हणून केलं. मी 40 लोकांना आम्ही 3 लोक देणार का? खोटे आरोप लावतात. खोटे आरोप कोणते? इसने हमको मारा, झूठी पट्टी बांध के आएंगे. सच में 40 लोग को हम 3 लोग मार पाएंगे? 12 साल का बच्चा मार पाएगा मुझे? उन लोगों को 40 साल का मैं मार पाऊंगा? उसने किसी ने कभी मेरे को यहाँ पर मारा, पत्थर मारा, क्योंकि उनको ये चालू करना था झगड़ा. किसी ने तो मैं शूट कर रहा था, शूट करते करते किसी ने जो पत्थर मारा, मैं मेरे खुद को बचाने के लिए मैंने एक ईंट पकड़ा ऐसा, मैंने किसी को ईंट फेंक के नहीं मारा, फिर भी वो आरोप लग रहे हैं. किसी ने वीडियो बनाया होगा, मैं ऐसा नहीं बोल रहा हूं. मुझे जब यहाँ पत्थर लगा, मैं क्या क्या करूं? मुझे बचाने के लिए मुझे कुछ करना पड़ेगा ना, खुद को बचाने के लिए. तो मैंने भी वो ईंट पकड़ा और दूसरी तरफ फेंका कि इसके माध्यम से ये भी तीव्र हो जाएगा. ऐसा करके उन्होंने ये हमारे ऊपर इल्जाम रखा और हमको खुद को बचाने के लिए.
काय मागणी काय आहे?
आमची मागणी एकच आहे, मागील वर्षभरापासून हे लोक आम्हाला त्रास देत आहेत. आज जवळपास 10-11 महिने होत आहेत. या 11 महिन्यापासून सतत त्रास देत आहेत. या लोकांवर ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल व्हावे, गंभीर गुन्हे दाखल व्हावे.
मारहाण झाली तरी पण ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल नाही करणार.
कुठलाच गुन्हा दाखल केला नाही. उलट पोलिसांनी जे नावं सांगितले ते नावं द्यायलाच तयार नाही. पोलीस काय म्हणतात, हा महानगरपालिकेचा प्रश्न आहे, हा तहसीलदाराचा प्रश्न आहे, आम्ही काय करणार, आम्ही काय करणार, तुम्ही फक्त तक्रार द्या, तुम्ही फक्त तक्रार द्या. अशी तक्रार नाही पाहिजे तुमच्यावर काय झालं, तुम्हाला कोण मारत आहे, तीच तक्रार. मग त्या तक्रारीमध्ये जेव्हा आकाश तुझे नावाचा हा मुख्य आरोपी आहे, अमोल चौधरी मुख्य आरोपी आहे, शोभा चौधरी मुख्य आरोपी आहे, विपुल मंडल मुख्य आरोपी आहे, बिप्लाश मंडल मुख्य आरोपी आहे. हा? हे सर्व इतर लोक मिळून आहे. मग यांच्यावर कुठल्याच प्रकारची कारवाई का बरं नाही? आम्ही आज 2 दिवसापासून बाहेर भटकत आहोत. 2 दिवसापासून घरी गेलो नाही आहे. कालची कंडिशन, काल कपडे पडले लावले तेच आहे, माझ्या पोराचे कपडे लावले तेच आहे. हा? ही माझी पत्नी आहे, हे बघा, ही माझी पत्नी आहे. आज याच अवतारामध्ये 3 दिवस झालं. लोकांचं म्हणणं असं आहे, त्या ठिकाणी सर, आम्हाला कुठेही दिसलं, आम्ही यांना संपवूनच टाकू, असं भीतीचं वातावरण, अशी भाषा चालू आहे.
भीतीचं वातावरण
दाद कोणाला मागायची? तहसीलदाराला, कलेक्टरला, एसपीला की ठाणेदाराला? याकडे कुठलाही अधिकारी लक्ष देत नाही. माझी विनंती एकच आहे, जे कोणी गुन्हेगार व्यक्ती आहे यांच्यावर कठोर कारवाई करावी, कारण यांनी चौकशी करावी, मोठी चौकशी करावी, कारण यांनी जे आम्हाला परिवाराला त्यांनी मारलेलं आहे, खाली पाडू पाडू मारलेलं आहे, कोणी दंड्यानी मारत आहे, कोणी लातानी मारत आहे, कोणी बुके, ज्याच्या हिशोबाने जसं भेटलं तसं मारत. त्याचा व्हिडिओ सुद्धा माझ्याकडे आहे, तो व्हिडिओ मी स्वतः तयार केलेला आहे, माझ्या मुलाने केलेला आहे. मुलगा व्हिडिओ शूटिंग करता म्हणून त्याला पण मारलेला आहे. आज 12 वर्षाचा मुलगा कोणाला मारू शकणार? तिथे सगळे 30 वर्षाचे, 25 वर्षाचे, 40 वर्षाचे लोक आहे. आम्ही ह्या एवढ्या मोठ्या लोकांना मारू शकणार का आम्ही? शेवटी आरोप कोणावर? म्हणजे जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत ते घरी बसलेले आहेत आणि आज आम्ही पीडित परिवार जो आहे आमच्या पाठीशी कोणी नाही. पीडित परिवाराला कोणी साक्षीदार नसते आतापर्यंत. फक्त मेल्यानंतर हे चौकशी करतात, आम्ही न्याय देऊ आणि मृतकाच्या जो आरोपी आहे त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचू, फक्त मेल्यानंतरच. असं कुठल्या प्रकारे न्याय मिळाला नाही. आमची विनंती एकच आहे की या सर्व प्रकरणाला पोलिसांनी लक्ष द्यावे आणि त्यांच्यावर कठोर शिक्षा करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे.
तर हे आपल्यासोबत होते पीडित परिवार. यांचे खूप गंभीर आरोप आहे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर, पोलिसांवर आणि वार्डामधील लोकांवर. आता बघू याच्यावर SP साहेब काय निर्णय घेतो आणि काय कारवाई करते. आपण पाहत होतो Chandrapur media 24. जय हिंद.